नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या संदर्भात आयोगाकडून प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्यासोबतच गट ब आणि गट कच्या जाहिरातीबाबत देखील अपडेट आपल्याकडे समोर आलेली आहे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहा मित्रांनो, 23 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षामध्ये कृषी सेवेतील पदांचा समावेश करण्याच्या बाबतीत या ठिकाणी आयोगाने प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. तर पहा, एकंदरीतच 274 पदांसाठी अगोदर जाहिरात आली होती. जास्त आपण याबद्दल माहिती पाहणार नाही आहोत, कारण की फक्त थोडक्यात थोडक्यात जी महत्त्वाची माहिती आहे ती या ठिकाणी पाहू. सर्वात महत्त्वाचा पॉईंट्स आहे तो म्हणजे सर्वात खालचा की तुमची परीक्षा 31 डिसेंबर 2024ला कंडक्ट करण्यात येणार आहे. तर आता नवीन तारीख किती आहे परीक्षेची? 1 डिसेंबर 2024. यापूर्वी देखील तुम्ही प्रवेशपत्र डाउनलोड केलेलं असेल, परीक्षा पुढे ढकलण्यात आली आणि आता त्यांनी सांगितलेलं आहे की सुधारित तारखेस म्हणजेच 1 डिसेंबर रोजी परीक्षा तुमची घेण्यात येईल. इथे कृषी सेवेतील पदांचा समावेश यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे, त्यांचा समावेश इथे करण्यात आलेला आहे आणि आता फॉर्म भरण्याची नवीन विंडो ओपन होणार आहे, त्यामुळे नक्कीच फॉर्ममध्ये आता वाढ होऊ शकते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ते की अभिमन्यू पवार या ठिकाणी यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार व शासनाच्या विनंतीनुसार महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024मध्ये कृषी विभागाच्या 258 पदांचा समावेश करण्याबाबत लोकसेवा आयोगाने सकारात्मक निर्णय घेतला. सुधारित जाहिरातीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल व 1 डिसेंबर या सुधारित दिनांकाला परीक्षेचे आयोजन होईल असे आयोगाने जाहीर केले. विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार घेतलेल्या निर्णयासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे आभार. यासोबतच महाराष्ट्र राजपत्रित गट ब आणि गट क सेवा पूर्व परीक्षा 2024ची जाहिरात लवकर प्रसिद्ध व्हावी यासाठी देखील माझे प्रयत्न चालू आहेत. पोलीस उपनिरीक्षक पदांचे मागणीपत्र आयोगाकडे तात्काळ पाठवण्यात यावे यासाठी सहसचिव श्री व्यंकटेशजी भट यांच्याशी बोलणे झाले आहे. यापुढेही माझा पाठपुरावा सुरूच राहील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी गट ब आणि गट कच्या जाहिरातीबाबत देखील पाठपुरावा सुरू आहे अभिमन्यू पवार साहेब यांचा आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच PSIचे मागणीपत्र जे आहे ते आयोगाकडे जर गेले तर आयोग जाहिरात प्रसिद्ध करेल. आयोगाने अगोदर आपल्याला स्पष्ट केलं होतं की PSI किंवा इतर काही गट क मधील जे पद आहे त्यांचे मागणीपत्र आयोगाकडे अजून गेलेले नाही, त्यामुळेच गट ब आणि गट कची जाहिरात रखडलेली आहे. जशी काही मागणीपत्र आयोगाकडे जातील तशी आयोग गट ब आणि गट क ची जाहिरात प्रसिद्ध करेल. तर ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.